साईमय सकाळ मित्रांनो, दिवस दुसरा, वाजलेत साडेपाच. किती वाजले? साडेपाच. तर दुसऱ्या दिवसाचा प्रवास सुरू करतोय. जय साईनाथ. साईमय सकाळ मित्रांनो, आज आपल्या साई पालखीच्या प्रवासाचा दुसरा दिवस. पहाटेची चाहूल लागताच श्रींच्या मंगळ आरतीने दिवसाची सुरुवात झाली. आरतीच्या पवित्र स्वरांनी वातावरण भक्तिमय होऊन गेले आणि मन अगदी शांत शांत झालं. आरतीनंतर श्रींचा आशीर्वाद घेत आम्ही पुन्हा आमच्या प्रवासाची सुरुवात केली. मुंबई ते शिर्डी हा लांबचा प्रवास असला तरी साईनाथांवरील श्रद्धा आणि भक्ती यांमुळे पायांना बळ येतं. सकाळ चायची वाट बघतोय. चाय संपली, पाव उरलाय माझा. साईमय सकाळ. प्रत्येक पाऊल म्हणजे एक प्रार्थना, एक श्वास. रस्त्यात भेटणारे साई बंधू आणि त्यांच्या मुखातून निघालेली प्रेमळ आवाज ओम साईराम, वाटेत दिसणारे निसर्गाचे सुंदर नजारे, या सर्व गोष्टींमुळे हा प्रवास अधिकच अविस्मरणीय बनतो. थकवा येतो, पण साईंचं स्मरण झालं की अंगात नवं चैतन्य भरतं. मुंबईच्या धक्काबुक्कीतून बाहेर पडून आम्ही शिर्डीकडे पायी चालायला सुरुवात केली. तेव्हा हा प्रवास फक्त पायांचा नव्हता, तो होता मनाचा, श्रद्धेचा आणि साईंच्या नावाने वाहिलेल्या भक्तीचा. पहाटेची कोवळी ऊब, पक्ष्यांचा मंद स्वर आणि काळोखातून उजेडाकडे जाणारा रस्ता, प्रत्येक क्षण नवीन शिकवण देत होता असं वाटत होतं.
मन वेडे म्हणित माझे साई नामाचे खुळ लागले.
अनु झोपला, मस्त गादी पकडून झोपलाय. हा हा, कोणाला? बापरे. साईमाई दुपार पोचलोय दुपारच्या हॉलला, तडकत्या फडकत्या उन्हामध्ये आणि या माती आणि धुळामध्ये. किती वाजले रे? मस्त आंघोळ करू, जेवू. साईमाई दुपार मस्त आंघोळ गेली आहे, आंघोळ गेली, फ्रेश झालो. शुभम यादव बघा, हो हो बॉडी लोशन लावताना दिसतो.
तर चला थोडा आराम करूया. हा, आणि हा आमचा भाऊ सेवेकरी आहे, चालत नाही, सेवेकरी आहे. ह्या वर्षी मागच्या वर्षी पण ड्रोन उडवत होता, ह्या वर्षी सुद्धा आपला भाऊ ड्रोन उडवताना दिसणार आहे तुम्हाला. तर जरा आता आराम करूया, पक्या लोक येईस तर. शुभम यादवनी बघा काय आणलंय खायला, भाईला भूक लागली आहे. हो हो, खाऊन बघूया चला. बनवलंय घरी मम्मीने. हं, हे हे बोलतात बोरा, काय पोरा, बोरा बोरा. आमच्या गावी असे खूप बनवतात. तर अशा प्रकारे शिवम यादवनी काजू आणि बदाम पण काढलेले आहे. सोनू झोपला. ओहो सोनू, हे सोनू, बापरे फुलगार. मित्रांनो जेवायला लाईन बघा केवढी आहे. साईराम साईराम.
वांग्याची भाजी आहे, खावायला या.
हा अरे हा काय तू सोया था ना?
जय साईनाथ, जय साईनाथ.
साईनाथ. कपडे बघा कसे सुकवायला टाकलेत सर्वांनी. दाखव. मित्रांनो जेवायला या. द्वारकामाईमध्ये जेवण एवढं भारी असतं ना. आपला भाई पहिल्यांदा असा टिक्का लावतोय.
सॉरी भाऊ, चुकी झाली असेल माफ कर.
चालेल चल, बरोबर आहे. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
बरोबर आहे ना?
निघालोय चला, शिट्टी वाजते. शॉर्टकट शॉर्टकट बॅग टाकायचा शॉर्टकट. जाय आपला माणूस एक वर जावा कोणीतरी. जय साईनाथ.
जय साईनाथ.
कुठे चालला मॅच खेळायला?
आता कुठे?
मी तु मी तुला पहिला बघायचो तेव्हा तू असाच यायचा ना क्रिकेट खेळायला, माहिती आहे लाल मैदानात.
तारासिंग.
तेव्हा सोनूची आणि माझी ओळख झालेली लॉकडाऊनच्या आधी. आणि आज बघा सोनू माझा किती खास मित्र आहे. जय साईनाथ. आता आपली कंपनी.
साईराम. जय साईनाथ.
लाला व लाला
पाणी लावलं.
भाई जय साईनाथ.
जय साई.
आता ड्रोन उडवणार आहे.
गोल गोल करताय. निघाली पायी माई निघाली पायी, एकजूट एक हाताची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथांची, वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथांची.
काय करतो रे तू? पाणी नाही पाजत त्या बिचाऱ्याला.
साईराम साईराम, कसे आहेत?
काय बस नमस्कार. नंतर.
सुरुवातीला वाटलं प्रवास कठीण जाईल, पण पहिला ओम साईराम मनात घोळताच थकवा आपोआप दूर व्हायचा. रस्त्यात भेटणारी साई बंधू चालता चालता कधी पायांना बळ देऊन जायचे ते समजायचंच नाही. यांच्याचमुळे जाणवायचं की वारी म्हणजे फक्त चालणं नाही, एकमेकांना साथ देणारी चालती मोठी साई बंधूंची कुटुंब.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो.
गरम गरम शिरा, हा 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 हा. मी एक नाही तर दोन घेतले. उपमा खाल्लाय संगरीला रिसॉर्टच्या इथे. आता आम्ही इथून चाललोय, पालखी निघाली. चला जय साईनाथ. तर इथून आमचा हॉल्ट दहा किलोमीटर आहे, पडघा. हा मग हा, अरे खरंच त्यात थंडी एवढी वाढत चालली आता.
दहा अरे पाच बोललेले सगळे.
तुला एडा बनवला कोणीतरी यार. सोनू, तुला कोणी, तू झोपेतून उठला वाटतं मस्त आता, तेच दिसते चेहऱ्यावर.
इथे झोपलेलो मस्त.
तर साईमय रात्र मित्रांनो, एवढी थंडी आहे, एवढी थंडी, बापरे. जी आम्हाला उमरामंडला घोटीला लागली होती ती आम्हाला दुसऱ्या दिवशी भिवंडीलाच लागली आहे. एवढी थंडी आहे. बघा सर्वजण कसे चालतात आहे. तर उद्यापासून सर्व स्वेटर. त्या भाईला ना थंडी लागत आहे. जय साईनाथ.
जय साई.
बस दोन किलोमीटरवर आता आमचा हॉल्ट आहे, पोचू लवकरच. पोचलो आम्ही दुसऱ्या दिवशीच्या रात्रीच्या मुक्कामावरती. एवढी थंडी आहे बाप रे. आणि मी हे असं रुमाल बांधतो याचा अर्थ असा नाही की मी लपून चालतो, कारण धूळ माती तुम्हाला माहिती आहे भिवंडीच्या रोडवरती केवढी आहे. तर मला एक जण बोलला तिथे मागे, भाई तू तोंड लपून का चालतोय? अरे भाई तसं काही नाही आहे, सर्दी होत त्या मातीच्या धुरामुळे म्हणून. चला हॉलवरती पोचलोय. असा हॉलचा आपला रथ बघून जरा मनाला शांती आली. मस्त जेवूया, झोपूया. जय साईनाथ, जय साईनाथ. हो भाईचा आपला ब्लॉग आहे, सबस्क्राईब करा लवकर जाऊन.
धन्यवाद धन्यवाद. तो ब्रिज वरनं आपल्याला हे करायला लागला.
बापरे इथे थंडी वाढत गेली रे. मित्रांनो पोचलोय रात्रीच्या हॉलवरती.
आपणच राहिलो. काय झालं?
चला जेवायला.
चला भूक लागली.
आज पालखीच्या बाजूलाच आम्ही इथे झोपू. हा हा साईराम, आजचं जेवण मी कमीच घेतलंय.